रात्रीचे दहा वाजले होते. शमिका सगळं आवरून निवांत टीव्हीवर चित्रपट पाहत बसली होती. दुसऱ्या दिवशी रविवार असल्याने ती निवांत होती. ना शाळा, ना तिचं ऑफिस. वरद आणि रेवा जेवण करून झोपले होते. इतक्यात लँडलाईन वाजला. त्याचा आवाज त्या शांततेत कर्णकर्कश वाटला आणि ती नकळत दचकली. तिने सावरून फोन उचलला आणि ती फक्त ऐकत राहिली. शेवटी काहीही उत्तर न देता तिने फोन ठेवून दिला. तिच्या डोळ्यांत पाणी होतं. ते दुःखाचं होतं की रागाचं हे मात्र कळत नव्हतं. समोरचा टीव्ही फोन आला म्हणून तिने म्यूट केला होता. आताही ती समोर चित्र पाहत राहिली, पण मनात विचारांनी गुंता केला होता. एकच प्रश्न होता, का? आणि उत्तर होतं नशिबाचे भोग. मन भूतकाळात गेलं. शमिका दोन मुलांनंतर झालेली मुलगी म्हणून लाडात वाढली. आई-वडिलांनी काही कमी केलं नाही. सुखवस्तू कुटुंब असल्याने लाडच झाले. शमिकासुद्धा खूप हट्टी. एखादी गोष्ट पाहिजे म्हणजे पाहिजेच. पण हट्ट पूर्णही व्हायचे. तसं ती राहायची ते छोटं गाव होतं. वडील नोकरी करायचे आणि वडिलोपार्जित शेतीदेखील होती. त्यामुळं कशाची ददात नव्हती. आई घरकामाबरोबर शेतीचं, देखरेखीचं, हिशोबाचं काम चोख बजावायची. एकूण आनंदी आयुष्य होतं. त्यामुळं अगदी सुटसुटीत आयुष्य होतं तिचं. तिचं आजोळदेखील खेडेगावच. त्यामुळं लहानपणापासूनच आयुष्य अगदी चाकोरीबद्ध. खाण्यापिण्याचे, कपड्यालत्त्याचे लाड, पण वावगं वागणं मात्र खपवून घेतलं जात नव्हतं. गावात दहावीपर्यंत शिक्षण झालं, पण वडिलांनी ॲडमिशन घेण्यापूर्वी शमिकाला समोर उभं केलं आणि तिच्या आईसमोर समजावलं, चांगले मार्क मिळालेत आणि सगळ्यांचं असं म्हणणं आहे, शिवाय तुझीदेखील इच्छा आहे, तेव्हा पुढच्या शिक्षणासाठी परवानगी देतोय. गावात कॉलेज नाही तेव्हा जिल्ह्याच्या कॉलेजात ॲडमिशन घ्यावं लागेल. पण खाली मान घालून जायचं, खाली मान घालून यायचं. वावगेपणा खपणार नाही हे मान्य असेल तर बोल, नाहीतर घरात बसलीस तरी माझं काही म्हणणं नाही. मी नीट वागेन बाबा. काही चुकीचं वागणार नाही. वचन देते हवं तर. हे इतकं बोलली आणि शमिका जिंकली. या एका वाक्याने तिचं आयुष्य तिला सावरता आलं होतं. शमिकाचं कॉलेज सुरू झालं. शिक्षणाची आवड होती. वडिलांना दिलेल्या वचनाची जाणीव ठेवून शिकली. वडिलांना व आपल्या या हुशार पण तरीही साध्याभोळ्या लेकीचं खूप कौतुक वाटलं. त्यांनी पण मग तिच्यावर पूर्ण विश्वास ठेवला आणि आनंदात तिचं शिक्षण पूर्ण झालं. तिचे दोन्ही भाऊ मात्र कसंबसं एक एक पायरी चढत पदवीधर होत होते. मोठ्या भावाला तालुक्याच्या ठिकाणी ओळखीने वडिलांनी बँकेत नोकरी मिळवून दिली.
त्याचं लग्न झालं. शेजारच्या गावातली मुलगी सून म्हणून आणली. घर मोठं होतंच, त्यामुळे सगळं सुसूत्र चालत होतं. सून चांगली होती. मिळून मिसळून राहत होती. धाकटा भाऊ नोकरीला लागला होता. त्याचं त्याने जमवलं होतं. नकार द्यावा असं काही नव्हतं. गावातलीच मुलगी होती. चांगली होती. फक्त शमिकाच्या लग्नाची अट वडिलांनी ठेवली. शमिका शेवटच्या वर्षाला असताना तिच्या शहरातल्या आत्याने एक स्थळ सुचवलं. बघण्याचा कार्यक्रम झाला. शौनक पदवीधर होता. पाच आकडी पगार होता. मुंबईत भाड्याने फ्लॅट होता. गावाकडे घर होतं. आई, वडील, भाऊ, त्याचं कुटुंब असं सगळं चांगलं होतं. शमिका दिसायला खूप सुंदर होती. गोरीपान, काळेभोर डोळे, लांबसडक केसांचा शेपटा, रेखीव अशी शमिका सगळ्यांना आवडली. त्यांचा होकार आला आणि लग्न ठरलं. त्यांनी लग्नाची घाई केली, पण शेवटच्या वर्षाची परीक्षा झाल्यावर लग्न असं शमिकाच्या वडिलांनी स्पष्टपणे सांगितलं. नाहीतर त्यांना दुसरा मार्ग निवडा हे सांगितल्यावर मात्र ते वरमले. शमिकाची परीक्षा झाल्यावर मात्र पहिल्या मुहूर्तावर वडिलांनी तिचं धूमधडाक्यात लग्न लावून दिलं. शमिका लग्न होऊन काही दिवसच गावी तिच्या सासरी राहिली व आठ दिवसात शौनक तिला मुंबईला घेऊन गेला. शौनक हुशार होता, हौशी होता. शमिका सुखात होती. तिच्या संसारात कशाकशाची कमतरता नव्हती. ती पदवीधर झाली मात्र शौनकला तिने नोकरी करणं आवडणार नव्हतं आणि तशी गरज देखील नव्हती, म्हणून तिनेही फारसा आडमुठेपणा केला नाही. शौनकचा मान राखला. ती संसारात रमली. वरद आणि त्यापाठोपाठ रेवाचा जन्म झाला. तिचं कुटुंब पूर्ण झालं. सासरचे तिच्यावर खुश होते. सगळ्यांचं ती मनापासून करायची. सण समारंभ असेल तर आवर्जून जायची. सुट्टीत जाऊ आणि मुलांना घेऊन यायची. सासू सासऱ्यांचं देखील मनापासून करायची. दिवस जात होते. ती संसारात गुंतत होती. वरदचा चौथा वाढदिवस होता. रेवा सहा महिन्याची होती. तिला सांभाळून ती संध्याकाळच्या वरदच्या बर्थडे पार्टीची तयारी करत होती. सगळी तयारी झाली, पण केक घेऊन येणारा शौनक आलाच नाही. तिने फोन केला पण तोही लागला नाही. शेवटी तिनेच शेजारच्या एका मुलाला पैसे देऊन केक आणायला सांगितलं. वरदचा वाढदिवस झोकात झाला, पण शौनक नसल्याने वरद नाराजच होता आणि शमिका विचारात. आजकाल हे असं नेहमी व्हायचं. वाद घालणं हा स्वभावच नसल्याने शमिका सगळं सहन करत होती. आजही ती गप्प बसली असती, पण वरद प्रश्न विचारणार होता. त्या रात्री शौनक आलाच नाही. आला तर वादळ आलं, ज्यात शमिकाचा संसार उद्ध्वस्त झाला. ती काहीही करू शकली नाही. शमिकाला नोकरी करू न देणारा शौनक त्याच्या ऑफिसमधल्या एका मुलीच्या प्रेमात पडला आणि तिच्यासोबत राहण्यासाठी तो यांना सोडून निघून गेला.
चार दिवसांनी तो त्याचं सामान न्यायला आला तेव्हा शमिकाने अक्षरशः त्याच्यापुढं हात जोडून भीक मागितली, मी तुमच्यावर कोणतं बंधन घालणार नाही, पण मुलांसाठी असं करू नका. घर सोडून जाऊ नका. पण तो ते प्रेम, विश्वास, नाती सगळं लाथाडून निघून गेला. शमिका हतबल होती. तिने सासूसासऱ्यांना फोन केला. मात्र त्यांनी सरळ सरळ किनारा केला. वाटलं मुलांना घेऊन तिथं जावं, पण तिच्या स्वाभिमानी मनाला ते पटलं नाही. आपण तिथे नकोसे असू हे तिला माहीत होतं. तिचे आई-वडील आले. दोन्ही भाऊ वहिनी तिला सोबत चल म्हणाले, पण कोणावर भार बनून राहणं तिला आवडणार नव्हतं. तिने काही दिवस आई-बाबांना सोबत राहायला सांगितलं. शौनकने त्यांच्या जॉईंट खात्यातील सगळे पैसे काढून घेतले होते. तेव्हा पोट्यापाण्याच्या सोयीसाठी हातपाय चालवणं गरजेचं होतं. दुसऱ्या दिवशीपासून ती नोकरी शोधण्याच्या खटपटीत गुंतली. आठ दिवसांत एका मॉलमध्ये सेल्समन म्हणून नोकरी मिळाली. तिने ती पत्करली. ही नोकरी तिने करू नये असं तिच्या वडिलांनी सुचवलं, पण तिने ऐकलं नाही. नंतर आठ दिवसांत राहता फ्लॅट सोडायला लागला. शौनक डिपॉझिट शौनक डिपॉझिटचे पैसे घेऊन गेला आणि मालकांनी घर रिकामं करायला सांगितलं. तिने वडिलांच्या मदतीने एका चाळीत एक छोटी खोली मिळवली. अजून शिक्षणाचे खर्च नव्हते, पण पाळणाघराची सोय करावी लागणार होती. चाळीच्या शेजारी असं एक पाळणाघर मिळालं. हा नवा संसार उभा करण्यासाठी वडिलांनी आर्थिक मदत केली. त्यामुळे सुनैनानं वडिलांकडे गहाण ठेवलं. मानाने तिने तिचं आयुष्य सुरू केलं. आई-वडिलांना परत गावी पाठवलं. सेल्समन म्हणून काम सुरू केलेलं तिनं व महिन्याभरात काउंटर सांभाळायला लागली. पगार वाढला. हळूहळू कॉम्प्युटर, बिझनेस याचं शिक्षण घेणं सुरू झालं. वर्षात टायपिंगचे कोर्स केले. नोकऱ्या बदलत राहिली. नवीन शिकत राहिली. दोन वर्षांत स्टेनो टायपिस्ट म्हणून कॉर्पोरेट क्षेत्रात प्रवेश मिळवला. शिक्षण होतंच, पण संसारात इतकी रमली होती की बाहेरच्या जगात वावरण्याचा आत्मविश्वास हरवला होता. या दोन वर्षांत तो आत्मविश्वास परत मिळवला. दिवसरात्र राबत होती. मुलांना मात्र वेळ द्यायची. चार वर्षे अखंड मेहनतीचं फळ हे होतं की आज एका बड्या कंपनीत चांगल्या पोस्टवर काम करत होती. सोडलेला फ्लॅट स्वहिमतीवर परत मिळवला. तिचं घर तिने पुन्हा सजवलं. आज हे सगळं तिचं होतं. आज ती या घराची मालकीण होती. तिला उठ म्हणायची कोणी हिंमत करणार नव्हतं. आज ती एक यशस्वी वर्किंग वुमन होती. शिवाय मुलांना तिने जीवापाड जपलं होतं. तिला मिळालेल्या शिक्षणाचं तिने चीज केलं. आज पाच वर्षांनी अचानक शौनकला या घरकुलात परत यायचं होतं. आज पत्नी म्हणून ती जिंकली होती. उद्या तो येणार होता. ती दचकली. भानावर आली. समोर टीव्ही चालू होता तो बंद करून ती झोपायला गेली. तिची चाहूल लागताच तिची दोन्ही पिल्लं तिला बिलगली. त्यांना थोपटत राहिली. पहाटे उठली. रात्रभर झोपलीच नव्हती. एक एक काम आवरत राहिली. कामवाल्या मावशींना सूचना देत राहिली. नऊच्या सुमारास बेल वाजली. तिने दार उघडलं.
तिच्या सासरची माणसं पाहून तिच्या कपाळावर आठ्या पडल्या. तरीही सौजन्य म्हणून तिने त्यांना आत घेतलं. अर्ध्या तासाने शौनक आला. त्याच्या हातात दोन सूटकेस होत्या. आल्यापासून त्याचा वावर अगदी सहज होता. मधली पाच वर्षे तो विसरला होता. मुलांना जवळ घेतलं. त्यांना खाऊ, खेळणी दिली. मुलं मात्र त्याला टाळत राहिली. वरदला तो पुसटसं आठवत होता. रेवा मात्र शमिकाला येऊन चिकटली. शमिका मुलांशी नेहमी खरं बोलली होती. आमचे बाबा कुठं आहेत यावर तिने मुलांना तुमच्या बाबांना मी आवडत नाही म्हणून ते मला सोडून गेले हे उत्तर दिलं होतं. मावशींनी चहा नाश्ता आणून ठेवला. त्यांनी शमिकाकडे पाहिलं. बसा ना मावशी, तुम्ही घरच्या आहात ना, तुमच्यापासून काय लपलंय? शौनक मात्र तिला थांबवत मध्येच बोलला, शमिका, एक मिन आले मी. असं म्हणत शमिका आत गेली. बाहेर येताना काही कागदपत्रं घेऊन आली आणि तिने ते शौनकच्या हातात दिले. Divorce papers? हे काय आहे? डोकं ठिकाणावर आहे का? शौनकचा आवाज चढला. आवाज खाली मिस्टर शौनक, कारण तुम्ही माझ्या घरात उभे आहात तेव्हा आपल्या मर्यादेत राहा. शमिका शांत पण स्पष्ट आवाजात म्हणाली. तिचा तो थंडपणा पाहून शौनक दचकला. तिच्या सासूसासऱ्यांनी मध्ये बोलायचा प्रयत्न केला तर तिने त्यांच्याकडे असे पाहिले की ते खाली मान घालून गप्प बसले. हे जेव्हा घर सोडून गेले तेव्हा काही बोलला असतात समजुतीने तर आज कदाचित तुमचं बोलणं मी ऐकून घेतलं असतं. पण तुम्ही तेव्हा काही क्षणात नातं तोडलंत. मी मुलांना घेऊन गळ्यात पडेन अशी भीती वाटली तुम्हाला. मग आज खरं तर कोणत्या नात्याने आलात तेच कळलं नाही. बरं आलातच तर स्पष्ट सांगते, जुनी ओळख आणि माणुसकी म्हणून मी घरात घेतलं, त्यामुळं विनाकारण मला सल्ले द्यायचे नाहीत. काल फोन आल्यावर माझ्या घरच्यांना बोलावणं मला अवघड नव्हतं. पण आजपर्यंत माझ्या प्रश्नांची उत्तरं मी स्वतः मिळवली, तशीच यापुढेही मिळवेन. तर मिस्टर शौनक, तुम्हाला परत यायचं आहे, पण मला तुमची गरज नाहीये. माझी मी समर्थ आहे जगायला. तुला कोणी भेटलं आहे का दुसरं? त्याच्याशी तुम्हाला काही घेणंदेणं नाही. ज्या दिवशी आम्हाला रस्त्यावर भीक मागायला सोडून तुम्ही निघून गेलात त्या क्षणी आपल्यातील नातं संपलं. या घराचं तुमचं डिपॉझिट तुम्ही परत घेऊन गेला होतात. हे घर मालक सांगतील. हे घर माझं आहे. माझ्या कंपनीने मला कर्ज दिल्यावर मी विकत घेतलंय. याचे पेपर्स आहेत. तेव्हा या तुम्ही, कारण यात माझा आणि तुमचा दोघांचाही वेळ वाया जातोय. आजचा वेळ मी माझ्या कुटुंबासाठी देते. ही मुलं माझी आहेत. मी हे सिद्ध करेन. मुलांना विचारा तुम्ही, ओळखतात तरी का बघा हं. वरद बेटा, मी बाबा आहे तुझा, ये माझ्याजवळ. शौनक निर्लज्जपणे म्हणाला. पण आई तुम्हाला आवडत नव्हती, तुम्ही सोडून गेलात. मग आम्हाला का नाही घेऊन गेलात? नऊ वर्षांचा वरद आईला बिलगत बोलला.
रेवा तर त्याच्याकडे पाहत देखील नव्हती. शमिकाने फक्त पैसे पुरवले नव्हते तर प्रेमही दिलं होतं. नोकरी करत करत तिने त्यांना जपलं होतं. स्वतः त्रास सहन केला होता, पण त्यांचं निरागस बालपण हरवू दिलं नव्हतं. ती जिंकली होती. मी कोर्टात जाईन. कोर्ट पाच वर्षांचा हिशोब मागेल. आणि हो, सज्ञान होईपर्यंत मुलं आईकडेच राहतील. बाकी ती यायला तयार असतील तर घेऊन जा. मी आड येणार नाही. ती असं बोलली आणि शौनक चपराक बसल्यासारखा गप्प बसला. कारण तिच्यासहित मुलं हवी होती, नाहीतर मुलांचं लोढणं नको होतं. त्याने हार मान्य केली. हात जोडले. मी देखील भीक मागितली होती. तिच्यासह तुम्हाला स्वीकारायला तयार होते हो, मुलांसाठी. पण तुम्ही ना लाथाडलं. आता नाही. आणि हो, मुलांना मध्ये घेऊन शह देऊ पाहत असाल तर सांगते, मुलांनी एकतर मला निवडावं नाहीतर तुम्हाला. पण मी तुम्हाला स्वीकारणार नाही. हा माझा अंतिम निर्णय आहे. असं म्हणून तिने दार उघडलं आणि हाताची घडी घालून ती नजर रोखून उभी होती. शौनक बॅगा ओढत बाहेर गेला आणि बाकीच्यांनी त्याचं अनुकरण केलं. तिने दार लावलं आणि इतका वेळ अडवून ठेवलेले अश्रू तिच्या डोळ्यांतून ओघळले. तिची दोन्ही पिल्लं तिला येऊन बिलगली. आज एक आई जिंकली होती. एक स्त्री जिंकली होती. खऱ्या अर्थाने ती स्वयंसिद्धा होती. ही कथा तुम्हाला कशी वाटली? आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि हो, जाता जाता चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.